भंडारा गोंदिया लोकसभेसाठी भाजपातर्फे सुनील मेंढे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर काँग्रेसतर्फे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. ही निवडणूक या दोघांमध्येच होईल अशी समज असताना अचानक भाजपाचे महासचिव संजय कुंभलकर यांनी भाजपाला रामराम ठोकत त्यांनी बसपातर्फे उमेदवारी मिळवलेल्या ही निवडणूक आता तिहेरी होणार आहे. कारण भंडारा गोंदिया loksabha क्षेत्रात कुणबी आणि तेली समाजाची संख्या सर्वाधिक आहे. भाजपा आणि काँग्रेसतर्फे रिंगणात उभे असलेले उमेदवार हे कुणबी समाजाचे आहे, तर कुंभलकर हे तेली समाजाचे आहे. 3 मार्चला तेली समाजाचा मेळावा झाला होता. या मेळाव्यात एक ठराव घेण्यात आले होते की जर भाजपा आणि काँग्रेसतर्फे तेली समाजाला नेतृत्व मिळाले नाही तर आम्ही तेली समाजाला उमेदवार उभा करू आणि सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्ष विसरून तेली समाजाच्या उमेदवाराच्या पाठीशी राहू. या ठरावानुसार संजय कुंभलकर यांनी भाजपाची साथ सोडून बसपाची उमेदवारी मिळवली असून आज ते त्यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहे.
बरोबर आहे. मी एक भाजपचा कर्तव्यनिष्ठ पदाधिकारी होतो. आपल्या जीवावर बेतून मी पक्षासाठी खूप काम केलं आणि पक्षाच्या निरीक्षकांपुढे मी उमेदवारी मागितली होती, परंतु माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली नाही. धनशक्तीपुढे एका सामान्य कार्यकर्त्याची हार झाली. त्याच्यामुळे जनसामान्याच्या आणि भंडारा गोंदिया लोकसभेतील सर्व वंचित, शोषित, पीडित लोकांच्या आग्रहास्तव मी बहुजन समाज पक्षाचा काल अधिकृत प्राथमिक सदस्यत्व घेतला आणि त्यांनी मला भंडारा गोंदिया लोकसभेसाठी अधिकृत उमेदवार म्हणून घोषितसुद्धा केलं आणि मला AB फॉर्मसुद्धा दिलेला आहे. आणि नक्कीच माझ्यावर या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सर्व जनता प्रेम करेल आणि आशीर्वाद देईल आणि या आपल्या सामान्य कार्यकर्त्याला नक्कीच संसदेमध्ये पाठवेल अशी माझी अपेक्षा आहे आणि असा मला आत्मविश्वास आहे.
भाजप सोबत असताना तुम्ही आता वेगळी भूमिका घेतली आहे. समाजाचं काही प्रेशर होतं का? जसं काही तेली समाजात मेळावे झालेले आणि त्यानुसार तुम्ही तेली समाजात नेतृत्व म्हणून आता निवडणूक समोर जाणार आहात का?
मला बहुजन समाज पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे, त्यामुळे समाज हा विषय आहे, पण मला सर्व समाजांना घेऊन सर्वांसाठी काम करायचे, त्याच्यामुळे समाज हा एक विषय नसतो. लोकांना पर्याय हवा असतो की आपली 5 वर्ष सेवा कोण करेल आणि आपला वकील लोकसभेचा कोण योग्य राहील हे जनता ठरवत असते. त्याच्यामुळे मी या भंडारा गोंदियातील जनतेच्या वकील म्हणून नक्की योग्य काम करेन अशी मी आपला सर्वांना हमी देतो.
म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये मोदीच्या नेतृत्वात त्यांनी कामच केलं नाही का मेंढेंनी असं म्हणता येईल?
ते जनतेपुढे आहे. जनता सोशल मीडिया आणि मीडियावर सांगत आहे कार्यक्षम कोण आहे आणि अकार्यक्षम कोण आहे. त्याच्यामुळे नक्कीच जनता 4 जूनला याचं उत्तर EVM मधून आणि मतदान करून देईल. हे त्याच्यानंतर आपल्याला समजेल की कोण कार्यक्षम आहे आणि कोण अकार्यक्षम आहे.
पण भाऊ, मला एक सांगा, आता ज्या लोकांनी सुनील मेंढे यांचा जोरदार विरोध केला होता पक्षातील ते लोक आता तुमच्या बाजूने आहेत की सुनील मेंढे यांच्या बाजूने?
बघा, कोण कोणाकडे आहे हे 1 तारखेच्या नंतर सिद्ध होईल. तोपर्यंत आपण वाट बघूया. 1 तारखेच्या नंतर आपण बोलू कोण कोणाच्या पाठीमागे आहे ते आपल्याला सर्वांना माहीत पडेल.
तुमच्यासह अजून किती भाजप पदाधिकारी आहेत की तुमच्यासोबत आहेत?
बघा, आता तर मी आकडा सांगू शकत नाही, आज मी फॉर्म भरत आहो, पण नक्कीच असंख्य भाजपामध्ये पदाधिकारी कार्यकर्ते असंतुष्ट आहेत आणि नक्कीच भाजपमध्ये मोठा विस्फोट होईल असं आपल्या माध्यमातून सांगतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.